हॅलो मित्रांनो, तर आज आपण शिकूयात मराठी व्यंजने इंग्रजीमधून. चला तर मग सुरू करूयात. कचं स्पेलिंग के ए किंवा सी. खचं स्पेलिंग के एच ए. ग गचं स्पेलिंग जी ए. घ घचं स्पेलिंग जी एच ए. च चचं स्पेलिंग सी एच ए. छ सी डबल एच ए. ज जे ए. झ जे एच ए किंवा झेड ए. ट च टी ए. ठ च टी एच ए. ड च डी ए. ढ ढचं डी एच ए. न च एन ए. त च टी ए. थ च टी एच ए. The च डी ए. ध च डी एच ए. न च एन ए. प च पी ए. फ च पी एच ए किंवा एफ ए. शचं एस एच ए. दुसऱ्या शचं एस एच ए. सचं एस ए. हचं एच ए. ळचं एल ए. क्षचं के एस एच ए. ज्ञचं डी एन वाय ए. चला मित्रांनो, परत भेटूया. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.